हे दिसतात ना पोरांनो आपले मायबाप, हे कधी अर्ध्यावर डाव सोडून निघून जातील सांगता येत नाही. कधी कोणता दिवस कसं मरण येईल सांगता येत नाही. अहो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सोशल मीडियाला सकाळपासून एकच बातमी झळकते. हे माझी आई, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार 8 वाजून 45 मिनिटाला विमान कोसळलं, स्फोट झाला आणि महाराष्ट्र राज्याचे डेप्युटी उपमुख्यमंत्री तुम्हा आम्हाला पोरक करून गेलेत. आज महाराष्ट्राला फार मोठी पोकळी बसली बरं का. हे चांगले माणसं लवकर भेटत नसतात, पुन्हा पुन्हा भेटत नसतात. ते गेलेत. आज आपल्या प्रत्येकाचा कंठ दाटून येतोय, ऊर भरून येतो, पण त्यांचं कार्यच मायले आकाशाच्या उंचीच होतं माय. एवढ्या कमी वयात निघून गेले ते. सकाळी लवकर उठले की पहिले कामाकडे फोकस होता त्यांचा, कामाकडे जायचे, पाहिजे ते काम करायचे, गोरगरिबाला मदत करून द्यायचे. बिग बॉस मध्ये सूरज चव्हाण सारखा मुलगा आला, त्याला घर बांधून दिलं. अमोल मिटकरी सारखा गरीब सामान्य घरातला मुलगा, त्याला आमदार केले. अनेक काम होते, पण आज काळाच्या पडद्याआड गेलेत. म्हणून मी धनगरवाडी ग्रामस्थाच्या वतीने, कार्यकर्ते मंडळी असतील सगळ्यांच्या वतीने आदरांजली त्यांना समर्पित करतो आपल्या ग्रामस्थाच्या वतीने. माझी विनंती आहे, काही काही माणसं, आम्ही रोज महाराष्ट्रामध्ये फिरतोय, एवढी भयावह परिस्थिती आहे, ड्रिंक करून गाड्या चालवतात, एवढी भयावह परिस्थिती आहे. मी जालन्याचा आहे, जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, मराठवाड्याचा सर्वे केला, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खाली खानदेश, एवढी भयावह परिस्थिती आहे. तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी चालले साहेब, ड्रिंक करून गाड्या चालू लागले. माझी विनंती आहे, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पीकर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. हे तरुण मित्र मंडळी, ग्रामस्थ मंडळी, वर्ष दुसरं आहे आपलं कार्यक्रमाचं. एवढा मोठा अथांग समाज कीर्तनाकरता बसले आपल्या या श्री क्षेत्र धनगरवाडीमध्ये. सगळ्यांना माझी तळमळीने विनंती, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. दारू ही वाईट आहे. दारूच्या बाटलीला हात लावण्याच्या आधी जरा पाठीमागं फिरून पहा. म्हातारी आई घरी बसलेली आहे, म्हातारा बाप घरी बसलेला आहे, शेतकरी काबाड कष्ट करणारा. दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको आहे.
चिमुरडे लहान लहान लेकरं, बहीण आहे, भाऊ आहे, वाट पाहतात आशेने तुमची. तुम्ही ड्रिंक करून गाडी चालाल, रोडच्या कडेला पडाल, ऍक्सिडेंट व्हाल, मरून जाल. पण या मायमाऊलीचा विचार करा. गळा तिचा आहे पण मंगळसूत्र तुमच्या नावचं घालती, कपाळ तिचं आहे पण कुंकू तुमच्याकरता लावती, हात तिचे पण बांगड्या तुमच्याकरता घालती, पायाचे बोट तिचे पण जोडवे तुमच्याकरता घालते. यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी स्त्रीचा आदर असतो त्या ठिकाणी देवता रममाण असतात असं शास्त्र शिकवतंय. काही माणसं दारू पितात, रागराग करतात, टोमणे देतात त्या माय माऊलीला. पण पुरुष मंडळी तुम्ही बोलाल, स्त्रीला भगवंताने जबरदस्त कॅपॅसिटी दिलेली सहन करण्याची. स्त्रीचं जीवन म्हणजे एक दिव्य अग्नी परीक्षा आहे. काही माणसं रागराग करतात, टोमणे देतात, बोलतात बायकोला. ती मायमाऊली स्वतःच्या बापाचं नाव शाबित राहण्याकरता सहन करते बरं. तुम्ही बोलाल, पण आज या नारदाच्या गादीहून सगळ्यांना मी ठणकावून सांगतो, त्या मायमाऊलीच्या तोंडातून निघणारा शब्द तुमच्याकरता लाख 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 वाटोळ करणार असेल हे मात्र विसरू नका. काही माणसं म्हणतील, महाराज दारू तंबाखू व्यसन आम्ही आमच्या पैशाचं करतो, तुम्हाला काय करायचं? ऐकू वाटलं तर ऐका, नाही तर इतर ऐकून द्या. एवढा समाज बसलाय कीर्तना करता. माझ्या खिशातल्या पैशाचे तुम्ही दारू पित नाही. दारू पिली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. व्यसन करू नका. माझ्या दादांनो, माझ्या भावांनो, मी तळमळीने सांगतोय, निर्व्यसनी स्वच्छ जीवन जगा. हे मुलं आलेत ना तरुण मुलं, ए मुलांना मी मित्र या नात्याने सांगतो, भाऊ या नात्याने सांगतो, ऐका. माणसाच्या जीवनामध्ये माणसाला एखादं व्यसन लागत असेल ना साहेब, हिंमत लागत नाही. दारू प्यायची असेल हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. व्यसन करू नका, दारू पिऊ नका. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. आई वडील पात्र आकाशाच्या उंचीचं आहे, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. आई किती प्रेम करते, डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. फार प्रेम करते. एवढा समाज बसला, जाता जाता सांगतो, इस भरे हुए बाजार में आपको सब कुछ मिल सकता है पैसों से. पैसों से खाना मिल सकता है लेकिन भूख नहीं मिल सकती. पैसों से अच्छा बिछाना मिल सकता है लेकिन नींद नहीं मिल सकती. पैसों से किताब मिल सकता है लेकिन ज्ञान नहीं मिल सकता है. उसी तरह आप लोगों को पैसों से अच्छा बीवी मिल सकती है लेकिन माँ बाप नहीं मिलते. म्हणून प्रत्येकाने आपल्या मायबापाची सेवा करा.
पसंतीने मिळते ती बायको आणि पुण्याईने मिळतात ते मायबाप. म्हणून त्या मायबापाची सेवा करा. किती प्रेम करतात तुम्ही, रडाल माय जाता जाता. आई मायेचा सागर, समृद्धाची गागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई पावसाची रिमझिम, आई ढगांचा कडकडाट, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई पांगळ्याच्या हातातली काठी. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन हो तिला आई म्हणतात. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण मंडळी एकदा माती आड गेलेली आई आणि माती आड गेलेला बाप नाही दिसणार माझ्या राजांनो. म्हणून त्यांची सेवा करा. ऐका, तुम्ही रडाल माई सगळ्या. 60-65 वर्षाची माय, ज्यांच्या आईत बसलेल्यापैकी या जगात नाही त्यांना विचारा आईची खरी किंमत काय, आणि ज्यांचा बाप या जगात नाही त्यांना विचारा बापाची खरी किंमत काय. किती प्रेम करते हो माय. 60-65 वर्षाची माय आहे, थकली म्हातारी झाली ताई. ए आई पांढरे केस झाले, सुरकुत्या वळल्या, गालाच्या खाचड्या, हातामध्ये काठी आहे, पण तिची मुलगी तिची लेक तिला भेटण्याकरता येऊन 30-35 वर्षाची ती माहेरातली माय त्या मुलीची पिशवी रिकामी देत नाही. नाही, मुलगी येणार केले आनंद होतो. 10च्या गाडीने येणार तर मालकाला म्हणते, अहो जा तुम्ही, 9 वाजले, तिची गाडी येईल. धावत धावत बाप गाडीवर जातो. मुलीची बस आली की थांबतो गाडीत, बॅगा घेतो आणि मुलीला घरी घेऊन येतो. आता तुमच्या आई किचन मध्ये जाते. ऐका ताई, तांब्याभर पाणी घेते, भाकरी मिरच्या घेते, अशा वावळून टाकते, अशा बोट मोडते आणि तुमची दृष्ट काढते ताई. आणि तुमची आई काय म्हणते, बाई नांदून आली माझी बाई, लेकर बाळ खुशालीस ना ताई, तुझ्या चेहऱ्याकडे पाय किती खराब झालीस, एवढ्या उन्हात काम करते, हाताला फोडेपर्यंत लय खराब झालीस, काळजी घेते. महिला मंडळी माहेरातली माय मरू द्या, सुखाचा समुद्र कोरडा झाला, बाप गेला, दिवाळीच्या सणाचा हक्काचा मुराडी कायमचा निघून गेला. आई किती प्रेम करते. आता आई तुमच्या बॅगी घेऊन घरात येते, तारुण्य ते ताड दिशेने उठते. आता सुनबाईकडे जाते ना, अशी वागते तुमची आई तुमच्या करता बरं का. सुनाला म्हणते, हे बघ माझी लेक 2-4 दिवसाची पाहुणी आहे, मी वागते बरं तुझ्या समोर, आपलं दोघीच असेल ते असेल, पण माझ्या लेकीला काही टाकून बोलू नको.
डोळे भरले तिचे, मोत्यासारखे अश्रू आले. म्हणते, बघ, माझ्या लेकीला पुरणपोळीचा स्वयंपाक आवडतो. सुनबाई गोडधोड पुरणपोळीचा स्वयंपाक करते, खाण्याकरता वाढते, सगळे जेवण करतात. आता तुमच्या आई तुमच्या ताटापाशी बोलते आणि आई लहान लेकरासारखा घास भरवते बरं तुमची आई. काय माझी बाई खराब झालीस, नांदून आलीस माझी बाई, काय काय लेकरासारखा घास भरवते लहान लेकरासारखा तुमची आई. महिला मंडळी, माहेरातली माय मरून गेली, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. जावायचा फोन येतो आणि निघणार तुम्ही की तुमच्या पिशवीपाशी जाते, लोणचं घेते, भरणी भरून तुमच्या पिशवीत ठेवते, पापड्या, डाळ, कुरडया, मटकी देते. हे बाई घेऊन जाय, तुझे लेकर बाळ खासेल. जावाई श्रीमंत आहे, पण आईची विडी माया असते बरं. जावाईकडे भरपूर आहे. ए बाई, हा भारीतला तांदूळ घेऊन जाय. मिळत नाही का मुलीला? मिळतंय, पण ज्या वेळेस भात केल्याच्या नंतर प्रत्येक घासाला माहेरातल्या आईचा चेहरा डोळ्याच्या समोर उभा राहील म्हणून वेड्यासारखं प्रेम करत असती महिला मंडळी. तुमच्या जीवनात माहेर कुठपर्यंत आहे? जोपर्यंत माहेरात आई जिवंत आहे आणि माहेरात बाप जिवंत आहे तोपर्यंत स्त्रीच्या जीवनात माहेर. तुम्ही म्हणता भाऊ भाऊ वाईट आहे का? नाही. आई ती आई असते ताई, आणि बाप तो बाप असतो. नाही त्यांची सर या विश्वाच्या पाठीवर कोणाला येणार आहे? म्हणून आईची सेवा करा. महाराज तुम्ही आमचं अंतकरण भरून आणलं, आई सांगितली. कंठ दाटून आणला महाराज तुम्ही आम्हाला, आई सांगितली. साने गुरुजीने आम्हाला श्यामची आई शिकवली. हे पोरांनो ऐका, मी तर बसलेला बाप आहे ना, हात पडद्याआडचा कलाकार आहे बरं का दादा. माऊली त्याला रडता येत नाही. आईचे डोळे रडताना दिसतात, पण बापाचं हृदय लेकरा बाळा करता डसडसा रडता येते. याला रडता येत नाही, हा रडतो. शेताच्या बांधावर जाऊन एकटाच रडतो. रात्रीच्या अंधार उशी तोंडावर घेऊन बेडरूम मध्ये गुरा ढोरासारखा डसडसा बाप रडतो. छोट छोट्या गोष्टीला रडत नाही. मुला देखत बायको देखत कधीच रडत नाही. एकांतात जाऊन डसडसा बाप रडतो. किती प्रेम करतो बाप. ऐका, इथं मुलं बसलेत. हे मुलांनो, हे माझ्या ताईंनो, तुमचा बाप तुम्हाला रोज म्हणतो, हे दिदे, हे दाद्या, अरे लवकर उठा जाय सकाळी. इथं बसलेला पालक गाडळीमध्ये 9 वाजलेत, 10 वाजेपर्यंत झोपत नसते. सकाळी उठ, लवकर शाळेत जा ना, ट्युशनला जात जा ना, शेतात जा, नोकरी काम धंदा पाय. बाप बोलतो ना, रागराग करतो मुलांना. का बोलतो तुमचा बाप? आप्पा नाना काका बोलतो का माहितीये का? त्या बापाला माहितीये मी माझ्या पोटापुरतं कमवलोय, तेवढं बँक बॅलन्स आहे. पण उद्या यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला आणि माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर माझ्या मुलाने आणि माझ्या लेकीने या समाजाच्या समोर भीक मागू नये म्हणून बाप टोमणे देत असतो, हे लक्षात ठेवा.
बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळला जबाबदारीची जाणीव करून देते. ऐका, आई घराचा कळस आहे तर बाप घराचा पाया आहे. सांभाळा माझ्या राजांनो, माझ्या दादांनो, घराचा साहेब पाया का एकदा खचला ना, घर पाडायला वेळ लागत नाही बरं. हे दिसतात ना पोरांनो आपले मायबाप, हे कधी अर्ध्यावर डाव सोडून निघून जातील सांगता येत नाही. कधी कोणता दिवस कसं मरण येईल सांगता येत नाही. अहो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सोशल मीडियाला सकाळपासून एकच बातमी झळकते. हे माझी आई, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार 8:45 विमान कोसळलं, स्फोट झाला आणि महाराष्ट्र राज्याचे डेप्युटी उपमुख्यमंत्री तुम्हा आम्हाला पोरक करून गेलेत. आज महाराष्ट्राला फार मोठी पोकळी बसली बरं का. हे चांगले माणसं लवकर भेटत नसतात, पुन्हा पुन्हा भेटत नसतात. ते गेलेत. आज आपल्या प्रत्येकाचा कंठ दाटून येतोय, ऊर भरून येतो, पण त्यांचं कार्यच मायले आकाशाच्या उंचीच होतं माय. एवढ्या कमी वयात निघून गेले ते. सकाळी लवकर उठले की पहिले कामाकडे फोकस होता त्यांचा, कामाकडे जायचे, पाहिजे ते काम करायचे, गोरगरिबाला मदत करून द्यायचे. बिग बॉस मध्ये सूरज चव्हाण सारखा मुलगा आला, त्याला घर बांधून दिलं. अमोल मिटकरी सारखा गरीब सामान्य घरातला मुलगा, त्याला आमदार केले. अनेक काम होते, पण आज काळाच्या पडद्याआड गेलेत. म्हणून मी धनगरवाडी ग्रामस्थाच्या वतीने, कार्यकर्ते मंडळी असतील सगळ्यांच्या वतीने आदरांजली त्यांना समर्पित करतो आपल्या ग्रामस्थाच्या वतीने. आणि म्हणून त्यांना सांभाळा माझ्या दादांना. कधी अर्ध्यावर डाव मोडून जातील सांगता येत नाही बरं का, की लई दिवसाचे सोबती नसतात ते. सांभाळा. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभर त्याचीच गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा बसलेला देव माणूस बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा मंडळी. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. माझ्या ताईंना, मुलाला 500चा ड्रेस घेतो, मुलीला 5000चा ड्रेस घेतो. का? परक्याचं धन आहे. आज माझ्या पाशी माझी लेक उद्या लोकांच्या घरी नांदायला जाणार आहे. सासू कसे असेल, सासरा कसा असेल, काही माहित नसतं पप्पाला. आप्पा, तात्या, नाना प्रेम करते ना, लय प्रेम करतो, विशेष प्रेम मुलीवर करतो. मुलीचं लग्न जमलं, एक भाकर खाणार अर्धी भाकर खातो, उपाशी पोटी झोपतो. मुलगी जवळ येते, पप्पा आज अर्धी भाकर खाल्ली, माझं लग्न जमलंय म्हणून का मी लोकांच्या घरी जाणार आहे. टचकन मोठ्यासारखे डोळे पाणी आलं, हंबरा पडून ते बाप रडू लागला. नाही ग तिथे कधी थकून आलो, जळ कुठून आलो की मला म्हणायचे, पप्पा तुम्हाला बीपीच्या गोळ्या चालू आहेत बरं पप्पा.
तुम्हाला अटॅक आला बरं का पप्पा एकदा. वेळेच्या वेळेत जेवण करा, शेतात राब राब कष्ट करतात. म्हणून हे बापाचं आणि मुलीचं प्रेम असतं माझ्या ताईंनो. मुलगी बापाचं काळीज असते, काळीज. म्हणून सांभाळा माझ्या दादांनो. बाप आणि मुलीचं नातं सांगणारा युट्यूबला माझा व्हिडिओ आपण पहा. ढस ढसा रडल्याशिवाय राहणार नाही. दुसऱ्यांदा रडतो तो मुलीच्या लग्नाच्या दिवशी. हा माझ्या खिशामध्ये पेन आहे, हा 150 रुपयाचा पेन आहे. मी बँकेत जर गेलो आणि मला उद्या कोणी पेन मागितला, माऊली, मी द्वंद्व विचार करतो.